केंद्रीय मंत्री नितीन गडकरी 4 रोजी जतच्या दौऱ्यावर. प्रकाशराव जमदाडे, तम्मनगौडा रवी पाटील, डॉक्टर रवींद्र आरळी यांची माहिती. भाजपचे SANGLI लोकसभेचे उमेदवार खासदार संजय पाटील यांच्या प्रचार सभेसाठी देशाचे केंद्रीय दळणवळण मंत्री नितीन गडकरी हे शनिवार दिनांक 4 मे रोजी जतच्या दौऱ्यावर येत आहेत. जत येथील बाजार समितीच्या प्रांगणात सायंकाळी 4 वाजण्याच्या सुमारास ही सभा पार पडत आहे. यासाठी तालुक्यातील जनतेने मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असं आवाहन भाजप आणि मित्रपक्षाच्या संयुक्त पत्रकार बैठकीत भाजपचे ज्येष्ठ नेते डॉक्टर रवींद्र आरळी, जिल्हा बँकेचे संचालक प्रकाश जमदाडे, भाजपचे विधानसभा प्रमुख तम्मनगौडा रवी पाटील यांनी दिलेले आहे. ते पुढे म्हणाले, जत तालुक्याच्या विकासात गडकरी यांचं योगदान मोठं आहे. शिवाय जत तालुक्याला 4 महामार्ग जोडून येथील दळणवळण गतिमान करण्याचं काम गडकरी यांच्या माध्यमातून झालेलं आहे. तसेच गडकरी यांच्याकडे केंद्रीय जलसंपदा खाते असताना त्यांनी थेट म्हैसाळ योजनेला निधी देऊन योजनेला गती दिलेली आहे.
अधिकृत उमेदवार खासदार संजय काका पाटील यांच्या प्रचाराच्या निमित्तानं येत्या 4 तारखेला सायंकाळी 4 वाजता भारत देशाचे केंद्रीय दळणवळण मंत्री नामदार नितीन गडकरी साहेब हे प्रचारासाठी या जत तालुक्यामध्ये येत आहेत. 2017 साली नामदार गडकरी साहेबांनी जलसंपदा मंत्री असताना डायरेक्ट महामंडळाला निधी दिल्यामुळं त्या म्हैसाळ योजनेचं पाणी उमदीपर्यंत, तिकडे बिळूरपर्यंत आणि ह्या वळसंग, पाचापूर, शेड्यापर्यंत पाणी जाऊ शकलं. त्याच्यामुळं हा जत तालुका नामदार गडकरी साहेबांचं अतिशय मनपूर्वक आभार मानतोय आणि या त्यांच्या सभेसाठी तालुक्यातल्या जनतेने प्रचंड संख्येने उपस्थित राहावे अशा प्रकारची विनंती आहे.
संजय काका यांच्या लोकसभेच्या प्रचारानिमित्त दिनांक 4 मेला संध्याकाळी 4 वाजता माननीय नितीनजी गडकरी साहेब जतमध्ये येत आहेत. SANGLI जिल्ह्यातली ही त्यांची पहिली सभा ठरेल आणि त्याचबरोबर हे ठिकाण जे आहे मार्केट यार्ड मधील जी खुली जागा आहे, मोकळी जागा आहे, त्या ठिकाणी ते येत आहेत. आणि त्याचबरोबर आपल्या जतमधून 4 हायवे, नॅशनल हायवे जात आहेत, त्याचं सगळं श्रेय गडकरी साहेबांनाच आहे. आणि त्याच्यासाठी अनेक तालुक्यातले लोक उत्सुक आहेत साहेबांचं सभा आणि भाषण ऐकायला. त्यामुळं मी जाहीर असं आव्हान करतो, जत शहरातील, जत तालुक्यातील जास्तीत जास्त लोकांनी आपल्या गडकरी साहेबांचे विचार ऐकायला एकत्र ते यावेत आणि हा नॅशनल लेवलचा हा माणूस, याचे विचार हे नक्की आपल्या सगळ्यांच्या हिताचे असणार आहेत. तर आपण सर्वांनी मतदार बंधू भगिनींनी यावे अशी ही नम्र विनंती. धन्यवाद.
Bureau report, SBN Marathi, Sangli.